नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी आता कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे अशा प्रकारची घोषणा केलेली आहे केंद्रीय सरकारने. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, पंचवीस जूनला आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दरवर्षी संविधान हत्या दिवस म्हणून आपण साजरा करणार आहोत. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन इंदिरा गांधी काँग्रेस सरकारने संविधानाच्या कलम तीनशे बावन्न अंतर्गत देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी लागू केली होती, जी आणीबाणी एकवीस महिने या ठिकाणी चालली होती. दुसरा पॉईंट, सरकारच्या म्हणण्यानुसार हा दिवस भारतीय संविधान आणि भारतीय जनतेला आदरांजली वाहण्यासाठी साजरा केला जाणार आहे. आणि तिसरा पॉईंट, राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी ते अधिकृतपणे तेव्हा या ठिकाणी डिक्लेअर केलेलं होतं. ही सर्व गोष्ट तुम्हाला साईडला लिहून घ्यायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, ही जी काही योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून वर्षाला किती रुपये मिळणार आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अठरा हजार रुपये या ठिकाणी प्रतिवर्ष अठरा हजार रुपये मिळणार आहेत. साधी गोष्ट आहे, पंधराशे रुपये महिन्याला गुणिले बारा तर या ठिकाणी किती झाले, तर अठरा हजार रुपये या ठिकाणी प्रति महिला प्रति वर्षाला या ठिकाणी मिळणार आहेत. याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. सर्वप्रथम वय वर्ष एकवीस ते वय वर्ष पासष्ट या वयोगटातील हा महिलांना हा लाभ असणार आहे. योजनेच्या लाभासाठी जो काही अर्ज करण्याची मुदत होती ती आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत केली आहे. महिलांना एक हजार पाचशे रुपये प्रति महिना म्हणजेच दरवर्षी अठरा हजार रुपये मिळणार आहेत. वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. पिवळं किंवा केशरी जे काही या ठिकाणी शिधापत्रिका असते, रेशन कार्ड असते, ते जर असेल तर उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाहीये. आणि जर तुमच्याकडे शुभ्र शिधापत्रिका असेल म्हणजे पांढरं रेशन कार्ड असेल तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर अडीच लाखापर्यंत जे काही उत्पन्न आहे ते असल्याचं प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेला याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की कन्फ्युजन होत असतात, लक्षात ठेवायला या ठिकाणी अवघड जातं. लिहून घेतलं? ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, इटलीतील शॉटगन कनिष्ठ विश्वचषक स्पर्धेमध्ये खालीलपैकी कोणी कांस्य पदक जिंकलेलं आहे, म्हणजेच ब्रॉन्झ मेडल जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, साबिरा हरीस असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी इटलीमध्ये झालेल्या शॉटगन कनिष्ठ विश्वचषक स्पर्धेमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. तीन चार पॉईंट्स आहेत, एक्स्ट्रा आहेत, परंतु लिहून घ्या. गेल्या एक्केचाळीस वर्षामध्ये ऑस्ट्रियाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान ठरलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदाच ऑस्ट्रियाला या ठिकाणी भेट दिली आहे. दोन्ही देश यावर्षी राजनैतिक संबंधाच्या स्थापनेचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिवस साजरा करीत आहेत. आणि ऑस्ट्रियाचे चॅन्सलरचं नाव काय आहे? कार्ल नेहामर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. दिव्यांगांसाठी पूर्व भारतातील पहिले विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये स्थापन केले जाणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर झारखंड राज्याची जी काही राजधानी आहे रांची, या ठिकाणी जे काही दिव्यांग आहेत, आपले अपंग लोक आहेत, त्यांच्यासाठी एक विशेष विद्यापीठ सुरू होणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं पूर्व भारतातील हे कितवं विद्यापीठ असणार आहे, तर पूर्व भारतातील ईस्ट इंडियातील हे पहिलं विद्यापीठ असणार आहे. जर तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला स्वतंत्र दिव्यांग विद्यापीठ स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणतं आहे, तर तेव्हा योग्य उत्तर असणार आहे आपलं राज्य maharashtra राज्य. या गोष्टी लक्षात येतात, लिहून घेतात, ठीक आहे. मी तुम्हाला दररोज सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या. भारतीय नौदलाचे पहिले स्वतंत्र मुख्यालय उघडण्यात आलं नवी दिल्लीमध्ये. वेळ वितरण प्रणाली लागू करणारा पहिला देश आपला प्यारा भारत देश. भारतातील पहिली बॅटरी स्टोरेज गिगा फॅक्टरी सुरू होणार आहे जम्मू काश्मीरमध्ये. भारतातील पहिले संविधान उद्यान पुण्यामध्ये. भारतातील पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमान ज्याचं नाव आहे एफ डब्ल्यू डी दोनशे बी विकसित करण्यात आलं बेंगलोरमध्ये. भारतातील पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव नक्षत्र सभा सुरू करण्यात आलं होतं उत्तराखंडमध्ये. हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे किंवा हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ चंदीगड विद्यापीठ. जगातील पहिले शंभर टक्के बायोडिग्रेडेबल पेन या ठिकाणी विकसित करण्यात आलं भारतामध्ये. आणि मासिक पाळीच्या सुट्टीचे धोरण सुरू करणारे देशातील पहिले उच्च न्यायालय आहे सिक्कीम उच्च न्यायालय. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, या ठिकाणी डिरेक्ट एक्झामला विचारल्या जाऊ शकतात. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. ठाणे बोरिवली जो काही टनेल प्रोजेक्ट आहे, ठाणे बोरिवली टनेल प्रोजेक्ट किंवा बोगदा प्रकल्प याची पायाभरणी कोणाच्या हस्ते करण्यात आलेली आहे? तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, बऱ्याच जणांचं या ठिकाणी कन्फ्युजन होत आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे कितव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत. तर लक्षात ठेवा, पंधराव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत आणि राष्ट्रपती ज्या काय आहेत द्रौपदी मुर्मू, त्या कितव्या क्रमांकाचे राष्ट्रपती आहेत? तर त्या सुद्धा पंधराव्या क्रमांकाच्या राष्ट्रपती आहेत. नरेंद्र मोदी हे पंधराव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत आणि द्रौपदी मुर्मू याही देखील पंधराव्या क्रमांकाच्या राष्ट्रपती आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी हा जो काही बोगदा प्रकल्प आहे, ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्प, याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जवळपास सोळा हजार सहाशे कोटींच्या ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पाची नुकतीच पायाभरणी करण्यात आली. ठाणे ते बोरिवली दरम्यानचा दुहेरी नळीचा बोगदा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून जाणार आहे. यामुळे ठाणे ते बोरिवली हा जो काही प्रवास आहे तो बारा किलोमीटरने कमी होऊन प्रवासाच्या वेळेमध्ये सुमारे एक तासाची या ठिकाणी सेव्हिंग होणार आहे, बचत होणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी प्रश्न आहे बोगद्या संदर्भात, टनेल संदर्भात. तर या ठिकाणी तुम्हाला मी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. भारतामध्ये जे काही लेटेस्ट महत्त्वाचे महत्त्वाचे बोगदे या ठिकाणी तयार होऊन यांचं उद्घाटन झालेलं आहे त्याच्यावरती एक्झाममध्ये डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या. सर्वप्रथम अटल बोगदा कुठे आहे? हिमाचल प्रदेशमध्ये. याला दुसऱ्या नावाने देखील ओळखलं जातं. कोणतं आहे? रोहतांग बोगदा या नावाने देखील ओळखलं जातं. त्याची लांबी किती आहे? नऊ पूर्णांक शून्य दोन किलोमीटर. आणि ते कोणाच्या द्वारे बांधण्यात आलेलं आहे? तर बी आर ओच्या द्वारे, म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या द्वारे. ठीक आहे. दुसरं या ठिकाणी बोगद्याचं नाव लिहून घ्या, पीर पंजाल रेल्वे बोगदा जम्मू काश्मीरमध्ये आहे. अकरा पूर्णांक दोन एक पाच एवढ्या किलोमीटर लांबीचा हा रेल्वे बोगदा आहे. तिसरा बोगदा लिहून घ्या, जवाहर बोगदा कुठे आहे? तर हा सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये आहे आणि याची लांबी किती आहे? दोन पूर्णांक आठ पाच किलोमीटर आहे. त्याच्यानंतर चौथा बोगदा लिहून घ्या, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बोगदा, हा देखील जम्मू काश्मीरमध्ये आहे. याच्याबद्दल दोन अत्यंत महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, एक्झाममध्ये ऑलरेडी विचारलेले आहेत. कोणकोणते? तर हा भारतातील सर्वात लांब रस्ता बोगदा आहे ज्याची लांबी नऊ पूर्णांक दोन आठ किलोमीटर आहे. आणि दुसरा एक पॉइंट विचारला जातो, संपूर्णपणे एकात्मिक बोगदा नियंत्रण प्रणालीसह हा देशातील पहिला बोगदा आहे. कोणता? डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बोगदा किंवा टनेल कुठे स्थित आहे? जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, विजिंजम आंतरराष्ट्रीय सागरी बंदराने आपल्या पहिल्या कंटेनर जहाज सॅन फर्नांडोचे या ठिकाणी स्वागत केलेले आहे. तर हे जे काय बंदर आहे विजिंजम आंतरराष्ट्रीय सागरी बंदर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ या राज्याच्या अंतर्गत हा या ठिकाणी काय आहे? पोर्ट स्थित आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. केरळमधील भारतातील सर्वात मोठे ट्रान्सशिपमेंट बंदर आहे ज्याचं नाव आहे विजिंजम आंतरराष्ट्रीय सीपोर्ट, आपल्या पहिल्या कंटेनर जहाजाचे स्वागत केलेलं आहे. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अदानी ग्रुप, अदानी समूह यांनी या ठिकाणी या विजिंजम बंदरामध्ये जवळपास वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तर दोन्ही तिन्ही गोष्टी या ठिकाणी मिक्स आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. तर या ठिकाणी प्रश्न असा फिरवून पण विचारला जाऊ शकेल की विजिंजम आंतरराष्ट्रीय सागरी बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? कुठे आहे? केरळमध्ये. केरळ या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली.
मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, केंद्र सरकारने कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या उपराज्यपालांना अधिक अधिकार देण्यासाठी नियमांमध्ये सुधारणा केलेली आहे? अधिक अधिकार म्हणजे काय? जादा राईट्स देण्यासाठी नियमांमध्ये सुधारणा केलेली आहे. Rights, R I G H T S, rights म्हणजे काय? हक्क, अधिकार. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे जे काही उपराज्यपाल आहेत त्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त अधिकार देण्यासाठी काही रूल्समध्ये सुधारणा केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. लेफ्टनंट गव्हर्नरला अधिक अधिकार देण्यासाठी गृह मंत्रालयाने जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीसच्या नियमांमध्ये सुधारणा केलेली आहे. या सुधारणानंतर किंवा या दुरुस्तीनंतर केंद्रशासित प्रदेशातील कोणत्याही निवडून आलेल्या सरकारला अटर्नी जनरलसह अंतर्गत सुरक्षा, अंतर्गत बदली, अंतर्गत खटला चालवणे आणि सरकारी वकिलांची नियुक्ती करणे या संबंधीचे मर्यादित अधिकार या ठिकाणी सोपवण्यात आलेले आहेत. ठीक आहे. जम्मू काश्मीर अगोदर हे एक राज्य होतं, परंतु याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा केव्हा देण्यात आला? एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला. वर्तमानमधील उपराज्यपाल कोण आहेत? मनोज सिन्हा. आणि राजधानी कोणती आहे? श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचीगाम, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलीहार आणि उरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरिनाममधील भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी सुभाष प्रसाद गुप्ता असं त्यांचं नाव आहे. सुभाष प्रसाद गुप्ता यांना सुरिनाममधील भारताचे नवीन अँबॅसेडर, भारताचे नवीन राजदूत म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तुम्ही म्हणताल की सर हा जो काही देश आहे सुरिनाम कुठे आहे नेमकं? लिहून घ्या. सुरिनाम हा दक्षिण अमेरिकेच्या ईशान्य किनाऱ्यावरील एक छोटासा देश आहे, ज्या देशाची राजधानी परमारिबो आहे आणि वर्तमानमधील अध्यक्ष आहेत चान संथोखी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या दिवशी दरवर्षी सतरा जुलैला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स कोणाचा आहे? तर इलॉन मस्क आहे, बरोबर. ट्विटर अगोदर होतं, त्याचं नाव बदलून या ठिकाणी एक्स असं ठेवण्यात आलेलं आहे. तर याच्यावरती सर्वाधिक फॉलोअर्स असलेला जवळपास शंभर मिलियनचा टप्पा पार करणारा जगातील पहिला नेता कोण बनलेला आहे? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलेलं आहे? तर शंभर मिलियन टप्पा असणारा जो काही या ठिकाणी माइलस्टोन आहे ते या ठिकाणी पार करणारे जगातील पहिले नेते ठरलेले आहेत. जर तुम्ही या ठिकाणी पाहिलात तर लिहून घ्या, P M Modi remains the most loved and followed leader in the world. जर एक नंबरला पाहिलं तर आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, जवळपास शंभर मिलियन त्यांचे फॉलोअर्स आहेत. दोन नंबरला पाहिलं तर अडतीस मिलियन सकट कोण आहेत? जो बायडन, अमेरिकेचे या ठिकाणी प्रेसिडेंट आहेत. त्याच्यानंतर तीन नंबरला आहेत तुर्कीचे, चार नंबरला आहेत यू ए ईचे, पाच नंबरला आहेत मेक्सिकोचे, सहा नंबरला आहेत कॅनडाचे आणि सात नंबरला आहेत जॉर्जिया मेलोनी ज्या की इटलीचे आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. गीतानस नौसेदा यांनी दुसऱ्यांदा कोणत्या देशाच्या राष्ट्रपती पदाची शपथ घेतलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लिथुआनिया असं त्या या ठिकाणी देशाचं नाव आहे. काय नाव आहे? लिथुआनिया असं त्या देशाचं नाव आहे. त्या देशाचे सलग फॉर the second टर्मसाठी या ठिकाणी गीतानस नौसेदा यांनी या ठिकाणी ओथ घेतलेली आहे, राष्ट्रपती पदाची शपथ घेतलेली आहे. लगेच आपण काय करूया, नवनवीन जे काही अध्यक्ष झाले दोन हजार तेवीस मध्ये चोवीस मध्ये वेगवेगळ्या देशांचे, त्याच्यावरती चर्चा करूया. इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल-सिसी, काँगोचे आहेत फेलिक्स शिशेकेडी, इंडोनेशियाचे आहेत प्रबोवो सुबियांतो, अझरबैजानचे आहेत इल्हाम अलीएव, हंगेरीचे आहेत तामस सुलिओक, स्लोवाकियाचे आहेत पीटर पेलेग्रिनी, तैवानचे आहेत लाई चिंग ते, मेक्सिकोचे आहेत क्लॉडिया शिनबॉम, दक्षिण आफ्रिकेचे आहेत सिरियल रामाफोसा आणि लिथुआनियाचे आहेत गीतानस नौसेदा.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, तीन दिवसीय आंबा महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये झालेले आहे? पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जसं आपण काल एक पाहिलं होतं, खारची नावाचा एक सण होता, कोणत्या राज्याच्या अंतर्गत साजरा करण्यात येतो? तर त्रिपुरा नावाचं जे काही राज्य आहे त्याच्यामध्ये साजरा करतात खारची महोत्सव. अशाच प्रकारे तीन दिवसीय मँगो फेस्टिवल आंबा महोत्सव साजरा करण्यात आला आहे उत्तर प्रदेशमध्ये. जाता जाता उत्तर प्रदेशबद्दल एकदा रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शेवटचा बारावा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या राज्यातील सर्व पंचावन्न जिल्ह्यांमध्ये प्रधानमंत्री उत्कृष्ट महाविद्यालयांचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक दोन पॉईंट लिहून घ्या. नवीन शैक्षणिक धोरणाचा उद्देश भारतीय विद्यार्थ्यांना त्यांच्या समृद्ध सांस्कृतिक वारसासोबत आणि भाषांसोबत या ठिकाणी पुन्हा एकदा जोडणे आणि पुढील पंचवीस वर्षे त्यांना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी तयार करणे हे या नवीन शैक्षणिक धोरणाच्या मागचा उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेला जेम्स अँडरसन कोणत्या देशाचा खेळाडू आहे? बांगलादेश, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड की इंग्लंड? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.